हॅलो, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वांगं घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी मी काय करते, ह्या वांग्याला असे टोचे मारून घेते चारी साईडनी. आता इथे तुम्ही बघू शकता असे टोचे मारून घेतलेले आहेत. आता ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, या वांग्याला थोडंसंच तेल लावायचं आणि हे हाताने व्यवस्थित ह्या वांग्याला असं चोळून घ्यायचं. आता हे जे तेल लावलेलं वांगं आहे हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते. तर सगळ्यात आधी इथे मी गॅस पेटवून घेते आणि वांगं भाजण्यासाठी इथे एक मी अशी लोखंडी जाळी घेतलेली आहे, ती गॅसवर ठेवायची. याच्यामुळे काय होतं, ते वांगं पण जे आहे ते नीट बसतं त्या जाळीवर आणि गॅसचं बर्नर पण क खराब होत नाही. त्यामुळे अशी वांगं भाजण्यासाठी ही जाळी वापरायची. आता असा गॅस मी मीडियमच ठेवते, जास्त मोठा पण नाही करत. आता हा स हे वांगं जे आहे हे सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये त्याला फिरवत राहायचं. त्याला आपण जे मध्ये मध्ये टोचे मारलेत त्याच्याने ते आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. साधारण एक दहा ते पंधरा मिनिट लागतात हे वांगं पूर्ण भाजून व्हायला. अशा पद्धतीने मी हे पूर्ण वांगं जे आहे ते भाजून घेते आणि नंतर मी तुम्हाला त्याचं भरीत करून दाखवते. तर आता इथे बघू शकता तुम्ही वांगं जे आहे ते पूर्णपणे आपलं भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून ठेवते. हे पूर्णपणे आता गार करून घ्यायचं आहे. हे गार झालेलं आहे. आता हे आपल्याला ह्याच्यावरचं जे हे साल असतं ते काढून टाकायचं. ह्याचं अगदी इझिली निघतं हे साल. हे सगळं साल जे आहे ते आता मी काढते इथे.
सगळं साल जे आहे ते काढून टाकलेलं आहे. आता हे एका मी बाउलमध्ये घेते इथे. आता ह्याचा खालचा दांडा जो आहे तो कट करून टाकायचा. आणि हे वांगं जे आहे हे एकतर तुम्ही हाताने कुस्करा किंवा असं चाकूनी त्याला कट करून घ्या. ती तुम्ही बघू शकता एकदम छान मऊ असं हे शिजलेलं आहे, एकदम छानपैकी हे स्मॅश होतं. हे हाताने कुस्करलं तरी चालतं. हे सगळं मी आता स्मॅश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी मी इथे लाल तिखट घालून घेते. ह्याला थोडीशी हळद घालायची, अगदी किंचित. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये दाण्याचा कूट घालायचा. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो घातलेला आहे मी इथे. आणि ह्याच्यावर मी आता फोडणी घालणार आहे. ही फोडणी करून ठेवलेली आहे तीच घालणार आहे. हिंग, मोहरी, जिरे, कढीपत्ता असं घालून ही फोडणी केलेली आहे, ती घालून घेतली. आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. असं झटपट होणारं हे भरीत आहे, ह्याला काही जास्त आपण परतणार वगैरे नाही आहे. हे भरीत असंच खूप छान लागतं. आता यामध्ये वरून कोथिंबीर घालायची. तुम्ही इथे बघू शकता असं झटपट होणारं आपलं भरीत जे आहे ते तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.